तारीख 28 February 2025. Jalgaon हादरलं ते प्रसिद्ध रील स्टार vicky patil याच्या हत्येनं. धक्कादायक बाब म्हणजे स्वतःच्याच वडिलांनी विकीचा खून केला. माजी सैनिक असलेल्या बापानं रील स्टार मुलाला वैतागून त्याचा काटा काढला आणि गळफास घेऊन स्वतःचं जीवन सुद्धा संपवलं. आपल्याच आत्महत्येच्या चिठ्ठीत त्यांनी स्वतःच मुलाला मारून टाकल्याचं कबूल केल्यानं सुरुवातीला ही केस नॉर्मल आणि साधी सोपी वाटली. पण रील स्टार vicky patil याची पत्नी पायल पाटील यांनी मात्र वेगळाच दावा करत या हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट आणलाय. विकीची हत्या माझे सासरे करू शकत नाहीयेत. सासऱ्यांना शर्टाचं बटन सुद्धा लावता येत नाहीये, ते हत्या कसे करतील असा सवाल करत विकीचा खून आपल्या चुलत सासऱ्यानेच केलाय असा गंभीर आरोप विकीची पत्नी पायलने केलाय. त्यामुळं या संपूर्ण हत्या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. नेमकं घडलंय तरी काय? रील स्टार विकी पाटीलच्या हत्या प्रकरणात संशयाची सुई नेमकी कुणावर जाते? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर जळगाव जिल्ह्यातील एरंडोली इथं विठ्ठल पाटील हे माजी सैनिक आपल्या पत्नी, सून आणि मुलासमवेत गेल्या अनेक वर्षापासून राहत होते. त्यांचा मुलगा विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील हा सोशल मीडियात रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता. याच दरम्यान त्याला दारूचं व्यसन सुद्धा लागलं. दारूच्या नशेत तो आपल्या वडिलांना मारहाण करू लागल्यानं त्याचे आई वडील त्याला चांगलेच कंटाळले होते. अशातच 25 फेब्रुवारी रोजी देखील विकीनं मोठ्या प्रमाणात मद्यपान करून आपल्या वडिलांना मारहाण केल्याचा प्रकार घडला. त्यानंतर विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील हा बेपत्ता होता. पोलीस त्याचा शोध घेत होते, मात्र तो सापडत नव्हता. असं असताना विकीचे वडील विठ्ठल सखाराम पाटील यांनी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली आणि आपलं जीवन संपवलं. त्यानंतर त्यांच्या घरात सापडलेल्या एका सुसाईड नोटमुळं बेपत्ता असलेल्या विकीची हत्या झाल्याचा उलगडा झाला. धक्कादायक बाब म्हणजे विठ्ठल पाटील यांनीच विकीची हत्या करून त्याचा मृतदेह धरणात पुरल्याचं समोर आलं. विकीच्या वडिलांनीच म्हणजेच विठ्ठल पाटलांनी आपल्याच भावाच्या मदतीनं पोटच्या पोराची गळा दाबून हत्या केली आणि त्याचा मृतदेह गावालगत असलेल्या धरणाच्या ठिकाणी नेऊन पुरून टाकला. त्यांनी स्वतः सुसाईड नोटमध्ये ही सगळी माहिती दिल्यानं एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या चिठ्ठीचा आधार घेत धरणाच्या ठिकाणी तपास सुरू केला. त्यावेळी विकीचा मृतदेह धरणाच्या ठिकाणी आढळून आला आणि एकच खळबळ उडाली. जेसीबीच्या मदतीनं पोलिसांनी कुजलेल्या अवस्थेत विकीचा मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी अधिकचा तपास केला असता विकीची गळा दाबून हत्या करण्यामध्ये त्याचे वडील विठ्ठल पाटील आणि त्यांचे बंधू आणि जेसीबी चालक यांचा सहभाग असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं. विकीची आई आणि विठ्ठल पाटील यांची पत्नी म्हणजे संगीता पाटील यांनीही विकीची हत्या आपल्या नवऱ्यानंच केली असल्याचं कबूल सुद्धा केले. माझा मुलगा विकी जास्त दारू प्यायचा, त्याच्या वडिलांचं तो अजिबात ऐकायचा नाहीये. वडील त्याला खूप समजवायचे, पण तो वडिलांना मारहाण करायचा, घरात असलेल्या वस्तूही फोडायचा. आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार केली, पण पोलिसांनी त्याकडे लक्ष दिलं नाहीये. म्हणून माझ्या पतीचा नाईलाज झाला आणि यातूनच त्यांनी विकीची हत्या केल्याचं संगीता पाटील यांनी सांगितलं. एवढंच नाही तर जी चिठ्ठी समोर येते ती माझ्या नवऱ्यानंच लिहिली आहे, ते माझ्या पतीचंच अक्षर आहे, मी त्यांचं अक्षर ओळखते असंही सांगायला विकीची आई विसरली नाहीये. आता विकीच्या वडिलांनी लिहिलेली चिठ्ठी आणि विकीच्या आईनं दिलेला जबाब बघता विकीच्या वडिलांनीच त्याची हत्या केली हे सरळ सरळ दिसत होतं. मात्र इथंच खरा ट्विस्ट आला. विकीच्या पत्नीनं म्हणजे पायलनं नेमका त्याचा उलट जबाब दिला. माझ्या सासऱ्यांना शर्टाचं बटनही लावता येत नव्हतं, मग ते विकीची हत्या कशी करू शकतात असा उलट सवाल विकीच्या पत्नीनं केलाय. एवढंच नाही तर हे सांगत असताना माझ्या पतीची हत्या सासऱ्यांनी नाही तर त्याच्या काकांनी केल्याचा आरोप पायलनं केलाय आणि एकच खळबळ उडवून दिली आहे. तसंच ज्यांनी आपल्या पतीला मारलं त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे आणि आपल्या पतीला न्याय मिळाला पाहिजे अशी प्रतिक्रिया पायलनं दिली. पायलच्या या दाव्यानं रील स्टार विकी पाटीलच्या हत्याकांड प्रकरणात नवा गुंता निर्माण झालाय. vicky patil हा आई वडिलांपासून वेगळा राहत होता. तो विवाहित असून त्याला एक लहान बाळ देखील आहे. विकी दारू पिऊन विठ्ठल पाटील यांचा छळ करत होता, त्यांना बेदम मारहाण सुद्धा करत होता. त्यामुळे विठ्ठल पाटील यांनी मुलाच्या त्रासाला कंटाळून त्याचा खून केला आणि स्वतः सुद्धा आत्महत्या करत आयुष्य संपवलं. असं जरी वर वर दिसत असलं तरी विकीच्या पत्नीच्या दाव्यानं मात्र या संपूर्ण मर्डर मिस्ट्रीला एक नवं वळण लागण्याची चिन्ह दिसत आहेत. एकीकडे विकीची आई त्याच्या हत्येमागं वडीलच जबाबदार असल्याचं सांगते, तर दुसरीकडे पत्नी मात्र विकीची हत्या चुलत सासऱ्यानं केली असल्याचा आरोप करते. त्यामुळं पोलिसांसमोर मोठा पेच निर्माण झालाय. बाकी तुम्हाला काय वाटतं? vicky patil या सुप्रसिद्ध रील स्टारची हत्या कोणी केली असेल? विकीच्या हत्येमागचं गूढ नेमकं आहे तरी काय? पत्नी आणि आईच्या वेगवेगळ्या जबाबामुळं या हत्या प्रकरणाला जाणून बुजून नववळण लावण्यात येतंय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.